मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण पाहणार आहोत बाजरीच्या पिठापासून खमंग खुसखुशीत चकली कशी बनवायची, ते सुद्धा तेलाचे मोहन न घालता अगदी संपेपर्यंत राहणारी ही चकली. कोणीही म्हणणार नाही की ही बाजरीच्या पिठाचीच चकली आहे. तर कशी बनवायची यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. सर्वात अगोदर इथे एका कढईमध्ये आपल्याला 2 वाटी पाणी घ्यायचं आहे. इथे मी दुसरी वाटी पाणी घेताना थोडेसे कमी पाणी घेतलेलं आहे, एक वाटीला अगदी थोडेसे कमी. आता 2 वाटी पाणी यामध्ये घातल्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरते मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर यामध्ये आपण 1 चमचा ओवा घालून घेणार आहोत. आता एक 2 चमचे तीळ आपण यामध्ये घालून घेतलेले आहेत. तीळ घातल्यानंतर कश्मीरी लाल मिरची पावडर इथे मी एक 3 ते 4 चमचे घालून घेतलेली आहे. तुम्हाला तिखट आणखीन हवं असेल तर तुम्ही यामध्ये आणखीन 1 ते 2 चमचे ॲड करू शकता. आता यानंतर यामध्ये आपल्याला एक 2 चमचे तेल घालून घ्यायचे आहे. इथे आपण ज्या चमच्याने पोहे खातो त्या चमच्याने 2 चमचे तेल घेतलेलं आहे. आता आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. इथे आपण सर्व पदार्थ जे आपण या पाण्यामध्ये घातलेले आहेत, ज्या चमच्याने आपण पोहे खातो त्या चमच्याने इथे आपल्याला हे मोजून घ्यायचे आहेत आणि त्यानंतरच या पाण्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आता आपण ही कढई गॅसवरती ठेवून दिलेली आहे. या पाण्याला आपल्याला एक चांगली उकळी येऊन द्यायची आहे. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे 3 ते 4 मिनिटांनंतर पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. पाहू शकता तुम्ही, या पद्धतीने हे पाणी चांगले उकळले पाहिजे. आता आपण गॅसचा फ्लेम हा थोडासा बारीक करून घेणार आहोत. तोपर्यंत इथे आपण पीठ घेणार आहोत. एका मोठ्या बाउलमध्ये आपल्याला 2 वाटी बाजरीचे पीठ घ्यायचं आहे.
इथे मी सुरुवातीला 1 वाटी पीठ यामध्ये घेतलेलं आहे. यानंतर दुसरी वाटी बाजरीचे पीठ आपण यामध्ये घातलेलं आहे. आता 2 वाटी बाजरीच्या पिठासाठी इथे आपल्याला 1 वाटी तांदळाचे पीठ घ्यायचं आहे. आता आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. हे प्रमाण लक्षात ठेवा, जर बाजरीचे पीठ 2 वाटी असेल तर 1 वाटी तांदळाचे पीठ इथे आपल्याला वापरायचं आहे. आता एक 2 ते 3 मिनिटांनंतर हे दोन्हीही पीठ आपण चांगले मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे मिक्स करून घेतल्यानंतर गॅसवरती आपण जे पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं होते ते पाणी आपल्याला थोडे थोडे करत या पद्धतीने घालत जायचं आहे. आता सुरुवातीला मी थोडे यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि चमच्याने हे मिक्स करून घेतलेलं आहे आणि नंतर संपूर्ण पाणी घातल्यानंतर सुद्धा आपल्याला हे चमच्याने या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, आपल्याला हे एक 3 ते 4 मिनिटांपर्यंत चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला हे पीठ हाताने या पद्धतीने दाबून ठेवायचं आहे आणि यावरती झाकण ठेवून एक 5 ते 7 मिनिटांसाठी हे पीठ असेच ठेवायचं आहे. 5 ते 7 मिनिटांनंतर आपल्याला झाकण काढून घ्यायचं आहे. इथे हे पीठ पूर्णपणे थंड होऊन द्यायचे नाही. पीठ आपल्याला हे गरम असतानाच या पद्धतीने चांगले मिक्स करत जायचं आहे. अगदी हळूहळू हाताने आपल्याला हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे, कारण हे पीठ थोडेसे गरम असेल. आता इथे हाताने पीठ मिक्स केल्यानंतर इथे आपल्याला अगदी थोडेसे कोमट पाणी यावरती या पद्धतीने शिंपडून घ्यायचं आहे आणि याचा एक इथे आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. पाण्याचे प्रमाण इथे आपल्याला जास्त वाढवायचे नाही, कारण याचमध्ये आपण पाणी घातलेलं आहे आणि हे अशा पद्धतीने मळून याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. जर गरज लागलीच तर अगदी थोडेसे पाणी इथे आपल्याला वापरायचं आहे. आता इथे आपण या पद्धतीने याचा एक गोळा तयार करून घेतलेला आहे. इथे आपण सुरुवातीला अगदी थोडेसे पाणी यावरती शिंपडले होते, तेवढ्या पाण्यामध्येच इथे आपण याचा गोळा तयार करून घेतलेला आहे. इथे आपल्याला हे पीठ जास्त वेळ मळून घ्यायचे नाहीत, नाहीतर चकलीला हे काटे तयार होत नाहीत. अशा पद्धतीने याचा एक गोळा आपल्याला हातावरती तयार करून घ्यायचा आहे. आता इथे मी चकलीचा साचा घेतलेला आहे. याला आपल्याला आतून थोडेसे तेल लावून घ्यायचं आहे.
आता तेल लावून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला आपण जो बाजरीच्या पिठाचा गोळा तयार करून घेतलेला आहे तो आपल्याला या साच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आणि आता आपण झाकण लावून इथे मस्त अशा चकल्या तयार करून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही इथे आपली ही चकली मस्त अशी तयार झालेली आहे. चकलीला काटे देखील छान असे आलेले आहेत. आता आपण याच पद्धतीने बाकीच्या सुद्धा इथे चकल्या पाडून घेतलेल्या आहेत. यानंतर गॅसवरती मी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतरच यामध्ये आपल्याला तेलामध्ये चकली सोडून द्यायची आहे. तेल जर गरम नसेल तर चकली ही खूप तेलकटही होते आणि चवीला खूप छानही लागत नाही. आता इथे आपल्याला चकली लगेचच पलटी करून घ्यायची नाही. जोपर्यंत चकलीवरचे बुडबुडे कमी येत नाहीत तोपर्यंत चकली इथे आपल्याला पलटी करून घ्यायची नाही. आता इथे आपल्याला चकलीवरचे बुडबुडे कमी आल्यानंतर गॅसचा फ्लेम हा कमी करायचा आहे आणि मंद आचेवरती आपल्याला ही चकली छान अशी तळून घ्यायची आहे. आता 1-2 मिनिटांनंतर आपण ही चकली काढून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही मस्त अशी अगदी कुरकुरीत काटेरी बाजरीच्या पिठाची चकली इथे तयार झालेली आहे. आणि याच पद्धतीने आपण बाकीच्या सुद्धा सर्व चकल्या तयार करून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी खरंच आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. Thank you.